पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये पूर्वजांच्या नैवेद्यासाठी वेगवेगळे पदार्थ केले जातात, पण त्यापैकी तांदळाची खीर ही महत्त्वाची आहे. गोडाचा पदार्थ म्हणून तांदळाची खीर सगळ्यांच्या घरात केली जाते. तर ही खीर मस्त दाटसर होण्यासाठी आणि नेहमीपेक्षा दुप्पट चवीची होण्यासाठी काय करायचं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 2 तासापूर्वी अर्धा कप इतकं बासमती तांदूळ छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून पुरेसं पाणी टाकून भिजत ठेवलेलं होतं. सोबतच इथे मी बाजूच्या वाटीमध्ये एक पाव कप इतकं बदाम घेतलेलं आहे. अर्धा कप तांदूळ असेल तर पाव कप बदाम घ्या आणि 1 कप तांदूळ असेल तर अर्धा कप बदाम घ्या. असं म्हणजे जेवढं तांदूळ त्याच्या अर्ध आपल्याला बदाम घ्यायचं आहे, म्हणजे नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं हे खीर तयार होतो आणि त्याचबरोबर खिरीला छान दाटसरपणा येते. बदामाची साल काढून घेतल्यानंतर इथे तांदळामधलं पाणीसुद्धा एक्स्ट्राचं काढून टाकलेलं आहे. दोन्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं रवाळ असं हे फिरवून घेतलेलं आहे. या पद्धतीने हे इथं आपलं खिरीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता खीर करण्यासाठी जाडसर बुडाची कढई घेतलेली आहे आणि त्याचबरोबर साधारण 3 चमचे तूप यामध्ये टाकून तयार करून घेतलेलं तांदळाचं जे मिश्रण आहे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एखाद मिनिटासाठी कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. दुसऱ्या गॅसवर इथे मी साधारण 1.5 लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. छान गरम केल्यानंतरच दूध आपल्याला खिरीमध्ये टाकायचं हे लक्षात ठेवा. जास्त वेळ परतायची काही गरज नाही. एखाद मिनटं परतून घेतलं की आपल्याला गरम केलेलं दूध साई सकट यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लगेचच गाठी गुटळ्या होतात, त्यासाठी काय करायचं, एखादा विस्कर घ्यायचा आणि त्याच्याने आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं किंवा जे पळी असते त्या पळीने सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करायचं. जर तुम्हाला जमत नसेल तर दूध टाकल्यानंतर सरळ सरळ कढई खाली ठेवा आणि छान व्यवस्थित मिक्स करा. गाठी गुटळ्या व्यवस्थित मिक्स करून परत कढई गॅसवर ठेवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कमी गॅसवर मी गाठी गुटळ्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर हे खीरसुद्धा शिजत आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे 1.5 कप इतकं साखर. सुरुवातीला टाकायचं नाही आणि त्याचबरोबर साखर लास्टला सुद्धा टाकायचं नाही. अर्धवट शिजलं की टाकायचं, म्हणजे त्याची गोडी छान असं खिरीला येते. आणि सोबतच इथे ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम आणि किशमिश, चारोळी आणि पंपकिन सीड घेतलेला आहे. तर यामध्ये तुमच्या आवडीनुसार हे सगळे प्रमाण जास्ती कमी किंवा वाढवू शकता. तर या ठिकाणी आता मी इथे साधारण अर्धा चमचा इतका वेलची पूडसुद्धा टाकून घेतलेला आहे. सगळ्यात लास्टला वेलची पूड टाकायची म्हणजे त्याची चव टिकून राहते. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये असलेलं तांदूळाचं जे चुरी आहे छान असं शिजल्या गेलेलं आहे. अर्थातच आपली खीर तयार झालेली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे खीर तयार होते आणि छान दाटसर होते. तर या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं खीर तयार झालं की गॅस बंद करायचं. गॅस बंद केल्यानंतर खिरीला छान चव येण्यासाठी आणि अळणी खीर लागू नये त्यासाठी पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. बंद गॅस केल्यानंतर तेव्हाच आपल्याला मीठ टाकायचं हे लक्षात ठेवा. चालू असते वेळेस जर टाकताल तर दूध फुटू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या पद्धतीचं दाटसर असेल तर त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचं आहे. जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही किंवा अगदीच पातळ राहू द्यायचं नाही. जसजसं हे थंड होते तसतसं आणखीन याला छान दाटसरपणा येते. आपण यामध्ये बदाम आणि त्याचबरोबर तांदूळ जे आहे थोडंसं रवाळ फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याचा दाटसरपणा आणखीन थंडच होत गेलं की जास्ती येतो. त्यासाठी आपल्याला थोडंसं असं पातळ असते वेळेस गॅस बंद केलं की या पद्धतीने छान असं दाटसर खीर तयार होते. तांदूळ एकीकडे आणि दूध एकीकडे असं झालेलं नाही, तुम्ही बघू शकता एकसारखं हे खीर तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये.